नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlog. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे. निशांक बघा किती छान तयार झालेला आहे, कारण आज आहे भाऊबीज. तर आम्ही भाऊबीजचा आजचा स्पेशल ब्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण त्यापूर्वी भाऊबीजला जाण्याआधी आमच्या शेजारी आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे, तर आम्ही तिकडे चाललो आहे. मी स्वतः सकाळी केक बनवला आहे, सो आम्ही तो केक त्यांना देतो आणि आजचा त्यांच्या वाढदिवसापासून आजचा ब्लॉग चालू होईल, भाऊबीजेचा स्पेशल ब्लॉग. आज आहे आजचा हा एक केक आजच्या बड्डे बॉयचा आणि <laughs> हा माणूस गडबड गडबड करतोय, घेऊन चल चल सांगते. केक असाच घेऊन जायचं आहे, पार्किंग करायचं नाही आहे. थांबा हो, थांबा हो. आरती केली बायकोने एवढ्या छान, जरा थांबा ना, गडबड काय?
जरा जरा प्लीज जरा मागे.
ओवाळा ना, ओवाळा.
हा, काय जरा हर्षू हर्षू हर्षू.
परत एकदा ओवाळ. ए
ए, ए. हर्ष, तू इकडे मागे बाळा.
ह्यासनी बांधून घाला तिकडे, नाही तर बेडरूमला घाला.
जरा मागे 2 मिनिटं येतो बाळा. शूटिंग करायला, शूटिंग करा. तुमची पण घ्या ना.
तुझं पण आहे बघ, तुझं पण किती छान आहे. तुझं किती छान आहे, त्याचं किती घाण आहे ना. तुझं खूप छान आहे.
तुमचं प्रेम नाही माग.
तेल लावा, तेल. ते चिकाडतात नाही, चिकटत घामावर असतं.
आपल्याकडे असं बोलतात गावी.
चिकटलं की प्रेम असतं भरपूर.
काय नसतं ते.
घ्या.
हे पप्पा, केक केक पप्पा. काकाला देऊया मग, काकाला.
थांबा रे, येत नाही हर्ष तुम्ही. तो देणार आहे, तो देणार आहे, तू थांब.
गिफ्ट काकाला देऊ. या, या. निशांत, गिफ्ट
त्याने काहीतरी आणलं बाबा जाऊन. ड्रेस दे ना तुझा, छान आहे.
किती छान आहे ना.
असं सेम आम्ही हर्षला घेतला होता.
हा.
सेम होता असा.
माझे फोटो
ब्लू कलर, हा, असा सेम होता.
फक्त ते नव्हतं, बॅच नव्हतं त्याला, बॅच होतं, सेम बॅच बॅच नव्हतं ना.
सेम होता, असाच होता.
संत होतं.
राहू दे, राहू दे.
हो, ते बड्डे आहे ते काय?
बर्थडे आहे.
शेवटी आरती खाली नाही जायची.
आहे ना आरतीत.
ते माझे, ते तुमचे.
असं नाही.
निशांत इथं उभा. तुम्ही काकाच्या बाजूला उभा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
Happy Birthday, happy birthday, happy birthday to you.
एक तोंडाला नाही मारेल.
हा बोल.
हे नाही लावायचं रे.
खाव भरव.
बोल बोल.
कपडे सगळे खराब होतात बाळा.
तोंडाजवळ नेलेला बाजूला नेला त्यांनी.
हा.
हे नको तसं तोडूस, थांब.
मोती मोती.
थांब बाळा, त्याला ते खायचं असतं.
तसं तोडू नको बाळा. तू नंतर नंतर खा, नंतर.
हरियाणा केलं बोला.
हा थांब निशा.
घे घे घे, कापलाय केक, कापलाय.
एक मिनिट, एक मिनिट.
हो भरवा हो तुम्ही.
एक मिनिट.
हा
हॅलो.
घेऊ दे त्याला.
हा हा थांब, देतो देतो
हॅलो.
दाना पाहिजे.
देतो, काढू नको, तोडू काढ.
बोल ना.
ना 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 ना
क्या चीज?
मोठा नाना कोणता मोठा? कुठे पाती ते नाना नाहीये.
हॅलो.
कसला भारी वाटतं निशांकला ड्रेस.
थांबा. अहो थांब, मी भरवतो तुम्हाला, मी तुम्हाला भरवतो, थांबा.
दादा नको, पुसू नकोस ते.
हेलो, तेरा नीलेश है तेरे साथ में?
हा या या.
बोला मैं.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आता मार दोन. बस घे घे, घेऊन दे, घेऊन दे, 2 मिनिटं घेऊन दे.
हा काकांना दिला. हा तू घे आता, हा तू घे.
जरा रेकॉर्ड करू काय?
करा हो. हॅपी दिवाळी.
सकाळी बघ 4 ते 8, 10 वाजेपर्यंत मला झोप आली.
बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही सुप्रियाकडे गेलो. तिथे निशांकचं आणि परीचं आम्ही ओवाळणी केली भाऊबीजेची. आणि त्यानंतर मग आम्ही नंदेकडे गेलो. इथे सुप्रिया आणि मी दोघीजणी मस्त फोटो वगैरे काढले.
असू देत, कसं बी करा करा करा.
छान छान. हा इथं बसा, सिंहासनावर.
हा चला परी चल.
ये परी
तिकडचा लाईट थांबा, लावूया.
ला.
निधी गेली तिकडे गावाला नाही.
कुठला बटन लाईटाच्या?
ए इकडं बघा आधी, ए इकडं बघा आधी.
वरचे
अरे वा.
परी इकडं बघ. निशांक, निशांक, परी.
परी तिकडं मावशीकडे बघ परी.
हा निशांक, निशांक, सोपी तू बघ. परी नाही बघत आहे. परी.
बघू.
लावून घे, ओवाळून ते
तांदूळ टाक, तांदूळ टाकायचं तांदूळ टाक. डोक्यावर टाक.
<laughs> डोक्यावर टाकायचं.
फुलं टाक, फुलं टाक.
हा पुढं आला ब दादा.
हा आता हे कर,
हा आता ओवाळ.
सोन्याने कर असं.
हा काय ग भारी भारी.
आता ओवाळ. हा
माय गॉड, छान छान.
<laughs>
बाळा निशांक पाया पडायचं, असं करायचं आणि पाया पडायचं आरतीच्या.
असं करायचं.
पाया पड आरतीच्या.
हा
गुड बॉय.
हे घे, दे चांगला खायला.
आणि दीदीच्या पण पाया पडायचं.
हे असं दे, ही दे. हा दे तोंडात भरव.
घे.
तोंडात तोंडात. ओ हो,
वा, व्हेरी गुड.
हा दे त्याला.
Very good. Nishank तू आता दीदीच्या नमस्कार करायचं दीदीला.
हे घे दीदीच्या ताट, ह्याच्यात दे, दीदीला गिफ्ट दे.
आरती ते आरती आरती. हा.
अरे वा.
वा वा, छान छान.
हा, दे ते, हा दे.
असू दे.
हा, उभा राहा दोघं तिकडे.
असू दे. आम्ही काय हे दिले, तुम्ही तुमच्या चॉईसनी काय ते घ्यावा. <laughs> हाय की नाही? सुप्रियाकडे भाऊबीज करून आल्यानंतर आम्ही आता आलोय ते म्हणजे नंदेकडे. नंदेच्या इथे भाऊबीज करायला. आणि इकडे आहो आहेत त्यांची बहिणाबाई त्यांना ओवाळते. त्यानंतर मी नंदुबाईच्या मिस्टरांना दरवर्षी भाऊबीज करते, त्यांना ओवाळते आणि अशा रीतीनं आम्ही भाऊबीज सेलिब्रेशन करतो.
सोन्याला लावणार की फुग्याला हे फुगा आगाव.
बस.
या बाजू जरा धर. बस.
टिक्का घे, टिक्का घे, निशाणा.
अगं हे कुठे गेलं?
काळं लाव त्याला, काजळ लाव. हा, ते महत्वाचं आहे. बस, अरे वा.
अय्या, मला अंगठी दे की.
नको.
नुसतं काही नाही.
ते लक्षात किती मामाचं
हे काय इकडे?
काढ की काढून कसं देऊ.
नुसतं काही नाही.
हे घे गं
फोटो काढ की मुला.
काय निशा?
छान आहे हा.
तू घातल्यावर दाखव, बघू, घालून दाखव.
आता राहू दे, आता घातलाय तो राहू दे.
तयार झालाय.
घातलंय, घातलंय. हे ठेव इथं.
तो बी घालणार नाही, तो काढला तर तो बी घालणार नाही परत.
पकडायला नाही.
चला.
तुझ्या होय. हा, बसा तुम्ही.
हळूहळू द्यायचं.
बाबू नीट बस की ग. मी लावणार की टिक्का, मी टिक्का लावणार बाबा माझ्या.
हा बरं.
लांब पडू नको, जाईल ते.
पुसलं बघ.
तुम्ही हे लावत नाही.
तू ह्याला लावेल शर्टला.
हा, तो
तो बसलाय कसा.
आणि ही गिफ्ट.
थांबा, असं उभा राहा.
हात आते ठेव.
आता कुठं व्हिडिओ कमी झाले पण.
एडिटिंगला वेळ नाही मिळत आहे मला. मी हे घेतलं ना आता सॉफ्टवेअर माझ.
युट्यूब वर तुझं गाणं.
हा, आता one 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 one. हा.
माझा व्हिडिओ
नंदुबाईंच्याकडे भाऊबीज केल्यानंतर आम्ही आलोय आहोंच्या मामांच्या घरी, कारण तिकडे आमचे सगळे नातेवाईक जमले होते. ह्यांचे जे दुसरे मामा आहेत ते आले होते, सचिन दादा होते, सुहास स्नेहल ते सगळे आले होते. सो म्हटलं चला सगळ्यांचं एकत्र भेटणं होईल, गप्पा गोष्टी होतील आणि म्हणूनच मग आम्ही भाऊबीज नंदुबाईंच्याकडची भाऊबीज करून इकडे आलो.
Happy Diwali.
Happy Diwali. Sandhya happy Diwali. Sandhya हात मारतो अजूनही.
आता आमचं तू शूटिंग कर, मी सगळ्यांना हॅपी दिवाळी करते.
व्हिडिओ चालू आहे का?
हॅपी दिवाळी दादा.
ए थांबा थांबा.
Happy Diwali Suhas. Happy Diwali. Happy Diwali Sonu.
Happy Diwali. Happy Diwali.
झालं, तूच नाही आली व्हिडिओ मध्ये.
हॅपी दिवाळी.
ए ए हळू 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 हळू.
हॅपी दिवाळी.
सुहास कुठं आहे?
हॅपी दिवाळी.
सचिन.
ते सगळे आतमध्ये.
तुम्हाला दीपावली शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
काल दिले ना. अ मग मामीला कुठे केला असं तुम्ही विश? तर मामीला पण नाही केला तुम्ही. मला वाटलं काल शुभेच्छा दिलेत म्हणून. थांबा, तुम्ही मामीला विश नाही केलं?
केलं की काल भेटलं मला.
नाही कराय तुम्ही.
आता
आता परत ऍक्शन के साथ.
असं आहे?
हा.
दीपावलीच्या शुभेच्छा. तुम्हाला पण. काल भेटलो आम्ही.
भेटणंच झालं. हॅपी दिवाळी. लाईट लावू.
हा आता दिसतं, आता दिसतंय. तिकडे भांडे दिसतंय. निशा हॅपी दिवाळी कर. हॅपी दिवाळी. हे काय कर ए बाबांना, बाबांना हॅपी दिवाळी कर. ए बाबांना हॅपी दिवाळी कर.
हॅपी बर्थडे.
तिकडे हॅपी दिवाळी कर. ए
ए हॅपी बर्थडे.
ए तिकडे हॅपी दिवाळी कर बाबांना कर की रे. अरे अरे चष्मा घालून उडातोय. आज राहू दे, उद्या राहू दे, उद्या संध्याकाळी. ठीक आहे. फोन कर मला. हा.
त्याची झोप कुठे गेली?
हा, चला.
लागलं लागलं, आली मजा. अरे लागेल रे हाताला तुम्ही. लागेल हाताला.
खुश झाला.
तर मंडळी, आज भाऊबीज बरोबरच आमच्या ताई म्हणजे माझ्या नंदुबाई आणि त्यांच्या अहो यांची आज ॲनिव्हर्सरी पण होती. सो म्हटलं चला, त्यांची ॲनिव्हर्सरी पण सेलिब्रेशन झालं होतं आणि हे सरप्राईज होतं त्यांच्यासाठी, जे सचिनदादांनी आणि सुप्रियाताईंनी त्यांच्यासाठी केलं होतं. सरप्राईज प्लॅन म्हणजे त्यांच्यासाठी केक आणला होता त्यांच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी. सो आम्ही आता त्यांच्या मामांच्या घरी सगळे एकत्र होतो, तो म्हटलं चला मस्तपैकी त्यांचा केक कट करूया.
अरे कापला पण त्यांनी. Happy anniversary.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary.
गडी खुशी आई.
बोला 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 बोला, यूट्यूबला जाते, बोला लवकर.
गडी खुशी दी आई, गडी खुशी दी आई सानू आज नच नच के दिल मांग रहा है दुआएं यू, आज नच नच के दिल मांग रहा है दुआएं यू. तुम जुग जुग जियो हजार, जोड़ी जुग जुग जिए हजार. Happy birthday to you.
Happy anniversary to you.
त्याच बिल्डिंगमध्ये माझ्या मोठ्या नंदेचे मुलगा राहतो, तर त्यांच्याकडे पण आम्ही फराळ द्यायला गेलो होतो. हे त्यांचा ब्ल्यू शर्टचा आहे तो मुलगा आहे आणि व्हाईट शर्टमध्ये आहे ते नंदुबाईंचे जावई आहेत. त्यामुळे त्यांना पण आम्ही फराळ दिला आणि मग आम्ही तिथून निघालो. तिथे निघालो ते आम्ही गेलो होतो सगळे एकत्र जेवण्यासाठी. म्हणजे या पल्लवीच्या मिस्टरांचा बड्डे आहे तो जवळच, प्लस नंदुबाईंची ॲनिव्हर्सरी, त्यामुळे मस्त हॉटेलला जेवायला जायचा प्लॅन होता. सो आम्ही आता सगळे एकत्रच फॅमिली जेवायला गेलो. पल्लूबाईचे जाऊबाई वगैरे आलेत, जाऊबाई दीर ते आलेत, तिचे मिस्टर आलेत आणि आम्ही सगळे आता मस्त कोल्हापुरी ढाब्याला जेवायला गेलो.
अॅनिव्हर्सरी कुणाची, त्यांची का यांची? चला.
फोनवर केला होता मी, आता परत नाही त्याला डबल नाही, डबल हॅपी अॅनिव्हर्सरी नाही.
अवतार.
नाही, आपण सणाचं बोलले ना की सणाचं.
नाही तर आमच्या दादाच्याकडे द्या, सगळं माहिती आहे. काय? हाय हाय लाडो.
तर मंडळी, अशा रीतीनं आमचा आजचा दिवस संपलेला आहे. संध्याकाळी कोल्हापुरी ढाब्याला आम्ही मस्त जेवण केलं. त्यानंतर या दोघांचा केक कटिंग केला, एक ॲनिव्हर्सरी कटिंग झाला, नंतर बड्डेचं कटिंग केक केला. हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. बाय.